हाय माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? आणि आशा करते की एकदम मस्त मजेतच असाल म्हणून. मी पण एकदम चांगली आहे, मस्त मजेत आहो. आणि हा लय म्हणजे 8-10 दिवसाच्या बाद एक ब्लॉग टाकू राहिली मी. काय ब्लॉगच ना, हा ब्लॉगच टाकू राहिली. म्हणून म्हटलं की आता हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पा, आता मी याच्यात हे डाळ टाकली तुरीची. आज आम्हाला काय म्हणतात त्याला, ते चकोल्या बनायचे, चकोल्या. आणि इकडे त्याच्यात टाक्यासाठी, त्या डाळीत टाक्यासाठी पाणी ठेवलं. हे डाळ काहून काय बाप्पा अशी बाहेरच पडते गंजाच्या, पा पा कशी झाली ते. काय काय कारण असेल बरं हिचं, अशी बाहेर पयाचं काय कारण असेल? चला म्हटलं आता डाळ शिजेत लोक, म्हटलं बाप्पा आता आपण काही ना काही दुसरी तयारी करून घेऊ, काही फोडणी फाळणीची. त्या फिक्क्या डाळीसंग काही ना काही चटणी वगैरे पाहिजे ना, म्हणून मग ते चटणी गिटणी करून घेतो आता. आता मिरच्याचे नाकणं गिकणं काढायला हे, आता ते मिरच्या फक्त धुवा लागत आणि भुजा लागत बस. अशा मिरच्या धुवून घेतो आता. हे धुवूनच घ्यायला लागत बाप्पा मिरच्या. हे आपण म्हणतो हे मिरच्या की नाही, ते काय म्हणतात, ते देठं सडतात की नाही त्याचे, ते देठ इतकं लागेल असते याले की भलतीचं खराब पाणी निघते याचं, म्हणून ते धुवून घ्यायला लागत आता मिरच्या. हवा अशा धुवून घ्यायच्या. मिरच्या बी खराब निघतात त्यातल्या. आता हे पाणी असं इकडे उतरून घेतो थोडंसं आणि याच्यावर ठेवतो तावा. आपला तवा गरम व्हायचा की नाही, आणि त्यातलं आता लसण गिसन घेतो काढून. लसण काढून घेतला की बातच चटणी वाटता येते मग झालं. लय मोठा शिल्लक नाही बसत असतो मी हा लसण. झाला बा, इकून तिकून हे असं केलं की ते टाकून देतो तसाच भाजीत. तशी बी चांगली होती बरं भाजी. या लसणाचं काही हे नाही याच्यात एवढं की ते लय मोठं पुरेच याचे साल्ट काढा लागतील का काही. तपला तावाही तपला बापा.
आज आमचे घरचे बुवा गेले बा बकऱ्या घ्यायला, बकऱ्या घेतो म्हणत जात, बकऱ्या आणायला गेले ते बाळापूरले. आज आमच्या घरी बकऱ्या येऊ राहिले, म्हणजे आमच्या घरी नाही, तिकडे आईच्या घरी गेला ते बकऱ्या घेऊन. आणि असं पुसपासच चालूच ठेवा लागत याले. काय बापा नाही का याच्यात दिवस चालले सगळे पुसपास पुसपास याचा. तुम्हाला दिसत अशी नाही की बरोबर? लाईट लावू का बरं? आता दिसते काय? आता अंधार अंधार होता, आता इथं असं हा लाईट भुतिया डीम आहे ना, काही अंधार अंधार राहते सर. हे डाळ बी अशी फिरून घ्या लागत, आता पाय लागेल खाली. जरासं लक्ष दिलं नाही की नाही तर गळते ती डाळ. थोडंसं पाणी देत टाकून याच्यात, म्हणजे तेवढ्या पाण्यात कशी ती डाळ शिजून जाते. तेल टाकलं की तेलानं लवकर शिजते बरं डाळ. तेल टाकून घ्यायचं थोडंसं. असं शिजत शिजत आली की त्यावेळेस टाकायचं तेल. घेतल्या आता मिरच्या भुजून.
गरम गरम ठेचल्या की नाही, गरम गरम लवकर कुटता येतात, नाहीतर मग ते अशा वातड होतात सऱ्या, मग काही लवकर कुटता नाही येत. लसण घेतला टाकून, आता मिरची. हे संभार बी कापून घ्या लागत असा. आज रक्षाबंधन आहे का परी, पण काही कुणी गेलं नाही कुठे. त्याला म्हटलं मला जाऊ द्यावं मग भावाच्या घरी राखी बांधायला. मला म्हणत आज नको जाऊ, लय असते महिनाभर रक्षाबंधन, महिन्यात कधी जाता येईल तुले, आज नको जाऊ म्हणत. आज सांगा, सराईच्या भावाच्या हातात राखी दिशीन, माझ्या भावाच्या हातात राखी दिसली नाही की साजरं दिसते का ते? म्हटलं जाऊ द्या, कायचं काही माणूस नाहीच म्हणे. म्हटलं जाऊ द्या बाई तुमच्या मनानं. तसं लग्न झालं तर घरच्या मनानं घ्या लागत बापा. झालं आता. हे हिरव्या मिरचीची चटणी कोणाकोणाला आवडते सांगा. मला तर लय आवडते ही चटणी, मला चटणीच खा वाटते, भाजी असली तरी मी चटणीच खात असतो मग मी. काहीच नाही, फक्त मिरच्या घ्या लागत, सांबार, लसण आणि मीठ, आणि झालं. मग तेलात सयतली की नाही भलतीशी साजरी लागते ते, लय मस्त एकदम. काहून पाहू राहिला लसूणही पळते बाबा. अशी दळदळ करून घ्यायची. ते मिक्सरातली नाही लागत बरं चांगली. तुम्ही म्हणसान आता मिक्सर नाही का बाई घरी? मिक्सर बी आहे, पण ते मिक्सरातली की चांगलीच नाही लागत, ते लय बारीक होते, इतकी बारीक पाहिजे नाही ते. अशी जरशी म्हणजे अशी जाडसर जाडसर चटणी असली ते मस्त सयतले की नाही लय मस्त लागते. नाही तर मग तो ते मिक्सरात काढली की नाही सगळा मसालाच होऊन जातो तो. डाळीचा काय हा फुल आहे. आता पहा डाळी शिजत आली आपली. आता या डाळीचा कार्यक्रम करावा लागत, म्हणजे याच्यात ते हे टाकायला लागत. तुम्ही काय म्हणता त्याले? आम्ही चकल्या म्हणतो. ते पिठाच्या ते लाटून उली उली चपात्या नाही टाकत का याच्यात वरणात, त्याला आम्ही चकल्या म्हणतो. चकोल्या चकोल्या. तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा बरं.
झाली चटणी आता आपली कुटणं. आता असा जरासा तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यावर लागे ते चटणी टाकून द्यायची. म्हणजे ती उलशी कशी फ्राय झाली की चटणी मस्त लागते. उलशी घेऊ आपण. झाली आता डाळ शिजली आपली. पहा किती मस्त छान चटणी झाली. दिसू राहिली का? वास एवढा मस्त येऊ राहिला चटणीचा या, असं वाटते की वासच घ्यावा आता. आता <coughs> डाळ करून घेऊ आपण. हे गंजात डाळ टाकली की नाही, याचा हाच एक लय हे आहे. गंजात <coughs> अशी वरच येते, सगळा गंज भरते. हा बघा, गंज कसा झाला.
या जनरेशनमध्ये बापा कोणाच्याच घरी असं नाही की कुकर नसेल. आणि माझ्या घरी कुकरही नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल बरं, म्हणून मी याच्यात डाळ टाकली गंजात. आता याला जर सगळं करून फोडणी गिळणी देऊ त्याला जर. बाबू, अंगात कपडे घाल पहिले सर्वात आधी. अर्ध्या अर्ध्या तीन पळ्या तेल टाकलं, अर्ध्या अर्ध्याच टाकलं बरं, भरून नाही टाकलं. नाही, मोहरी नाही टाकला त्याच्यात, मोहरी बी टाकू राहिली बाप्पा.
मम्मी, कोणासोबत बनवू आली?
हां. व्हिडिओ बनवून राहिली बा, ब्लॉग आपला.
मम्मी, ब्लॉग बनवाली की व्हिडिओ लावू बनवाली?
ब्लॉग. हळद, मीठ, तेल आणि आपली डाळ, बस, दुसरं काहीच नाही टाकायला लागत त्याच्यात. सर्व काय म्हणजे कोणी कोणी टाकते का बरे, असं नाही टाकत नाही म्हणून, पण आम्हाला ते इतकं मोठं भार पटत नाही बापा. ते हळद, काय म्हणतात ते, जिरं, मोहरी, भलतीचं काही काही असते त्याच्यात, पण आम्ही नाही टाकत ते. आम्ही फक्त हळद, मीठ आणि लगे तेल बस. आणि त्यात गरम पाणी टाकायचं बरं, गरम पाणी असं करून ठेवायचं पहिले आणि गरम पाणी टाकून द्यायचं.
मम्मी.
आणि याला जसं शिल्लक पाणी करावं लागत, म्हणजे ते आपल्या चकोल्या आहेत ना, ते चांगलं शिजल्या पाहिजे.
जेवणाचं बनवाली का?
हां. तुला काय वाटलं कायचं बनवून राहिली? म्हणून मी इकून जसं आता शिल्लक पाणी ठेवतो, आपल्याला हे पाणी कमी पडेल ना एवढं, म्हणून पहिलेच शिल्लक पाणी ठेवायचं जसं गरम. तदलोक मग आपला आता पसारा आवरून घ्यायचा तदलोक. तदलोक नाही तोपर्यंत. काय पडलं मग माई?
आता आपण इथे याची तयारी करू, काय म्हणतात, पीठ चुरून घेऊ आता त्याच्यात टाकायसाठी. पीठ गीठ चुरून घेतलं की बातच टाकता येतात, बातच शिजतात. याचं काही लय मोठं हे नाही, काय म्हणतात, लय मोठं टेन्शन नाही. डाळ शिजवायची, त्याला फोडणी द्यायची आणि लगे पीठ चुरून त्याच्यात टाकून द्यायचं. या पिठात आहे ना थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. हे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. याला बी गत काय ते असं पीठ टाकून घेतलं की पहिले असं हे मिक्स करायचं पीठ आणि लगे तेल आणि मीठ असं पुरं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की मग ते सगळ्या पिठात आपल्या हे होते. मग पाणी टाकून थोडंसं असं चुरून घ्यायचं. चुरून म्हणजे मळून घ्यायचं.
मम्मी, लाईट नाही आहे का? लाईट नाही.
बाबू पटकन होय, लवकर कपडे घालून ये. होय लवकर. हा बा, आता आपलं असं पीठ मळणं झालं. आता हे 5-10 मिनटं असं ठेवून द्यायला लागेल झाकून. हा बा, असं झाकून ठेवून द्यायचं. झालं. आता पीठ आपण मुरून ठेवलं होतं 5-10 मिनटं, 5-10 मिनटं झाले आता या पिठाले. आता आपण याच्या गोल चपात्या करून घेऊ. जास्त असे मोठे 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 उंडे नाही घ्यायला लागत बरं, असे छोटे छोटेच घ्यायला लागत. हा बा, एवढा छोटा उंडा घ्यायला लागत असा, तेवढ्याच याच्या लाटून घ्यायला लागत. थोडंसं तेल काहीतरी फक्त त्याला चिपकलं नाही पाहिजे ते, कारण त्याला पीठ लावा नाही लागत म्हणून बरं. एवढ्याला की अशा याच्यात टाकून घ्यायला लागत. कोणी कोणी याच्यापेक्षा लहान करते पण मी मोठे मोठेच टाकतो.
पटपट गोळे घेतो करून. जास्त असे मोठे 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 उंडे नाही घ्यायला लागत बरं, असे छोटे छोटेच घ्यायला लागत. हा बघ, एवढा छोटा उंडा घ्यायला लागत असा, तेवढ्याच याच्या लाटून घ्यायला लागत. थोडंसं तेल काहीतरी फक्त त्याला चिपकलं नाही पाहिजे ते, कारण त्याला पीठ लावा नाही लागत म्हणून बरं. एवढ्याला की अशा याच्यात टाकून घ्यायला लागत. कोणी कोणी याच्यापेक्षा लहान करते पण मी मोठे मोठेच टाकतो. पटपट गोळे घेतो.
हे पा, झाल्या आता आपल्या अशा ह्या चकोल्या.